नमस्कार मंडळी, बैलगाडा क्षेत्रातील देखणं हत्यार मोठा सोन्या 50-50 आपल्या सुंदरतेवर या बैलगाडा प्रेमींच्या मनावर हृदयावर अधिराज्य गाजवलेला असा हा नंदी आणि पलाच्या जोरावर हिंदकेसरी मोठा सोन्या याचं नाव या बैलगाडा क्षेत्रात खूप मोठं आहे. जयेश पाटील सोनारपाडा हे नाव पूर्ण या बैलगाडा क्षेत्रात या मोठा सोन्याने मोठं केलेलं आहे. तर भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील देव वृत्सम द्वादशम हिंदकेसरी बकासूर याचा गुरु कोण तर हाच मोठा सोन्या. जेव्हा गरज होती तेव्हा हा बकासूरला मोठा सोन्या मदतीला धावून गेला आणि हिंदकेसरी केला पुसेगावचा एक नंबरचा मानकरी. हाच तो मोठा सोन्या भावांनो. आज त्याचा एक तुफानी फेरा आहे, तर तो कशासाठी, कोणत्या मैदानाची ही तयारी हे आपण या व्हिडिओ मार्फत जाणून घेणार आहोत. तर भावांनो, मोठा सोन्या सर्वांचा आवडता नंदी आहे, कारण की बैलगाडा क्षेत्रातील देव बकासूर, तर बकासूरचा गुरु कोण, कोणी घडवलं, म्हणजे असं बोलतोय की त्याला साथ कोणी दिली तर ती मोठा सोन्या 50-50ने. तर भावांनो, त्याचा तुफानी फेरा होणार आहे. तर तो फेरा कशासाठी असणार आहे, तर मला मिळालेल्या माहितीनुसार जर आजचा टॉपचा स्पीड जर लागला मोठा सोन्याला फेऱ्याच्या रूपात तर फॉर्च्युनर मैदान गाजवायला येऊ शकतो हा मोठा सोन्या. आजच्या फेऱ्याला जर स्पीड लागला तर फॉर्च्युनर मैदान गाजवायला येईल मोठा सोन्या, नाहीतर बिंजोडमध्ये तुम्हाला मध्ये मध्ये दिसणार आहे. ही तर खरी तयारी आहे. आजच्या फेऱ्याकडं, मोठा सोन्याच्या फेऱ्याकडं सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. या फेऱ्याला स्पीड कसं असणार आहे, जर स्पीड लागलं तर समजायचं 9 तारखेला फॉर्च्युनर मैदानाला येतोय वाघ मोठा सोन्या मैदान गाजवायला. जर थोडं स्पीड कमी असलं तर बिनजोड मैदानात पळताना दिसेल. तर हीच तर खरी तयारी आज फेरा काढण्याचं मुख्य कारण. तर भावांनो, खूप उत्सुकता सर्वांना, कारण की बकासूरचा गुरु आहे हा मोठा सोन्या. बेस्ट ऑफ लक, धन्यवाद.